Dharashiv च्या Kalamb तालुक्यातील Shelka dhanora गाव शिवारामध्ये गुडघाभर पाण्यातून शेतकऱ्याला Soybean काढावं लागतंय. अतिवृष्टीमुळे काढणीला आलेली पिकं पाण्याखाली गेली आहेत, तर पदरात काहीतरी पडावं यासाठी शेतकऱ्याचा हा सगळा आटापिटा सुरू आहे.
गेले 50 वर्ष झाले इतका पाऊस कधीच झाला नाही. महिना होऊन गेला पाऊस चालू आहे आणि ह्या 3 दिवसात तर अतिवृष्टी म्हणजे मुसळधार पाऊस झाला. कमरा इतकरी पाण्यामध्ये आम्ही Soybean काढतो. शासनानं आम्हाला तात्काळ मदत द्यावी. 3 दिवस झाला आम्ही पाण्यातच Soybean काढतो. 2 एकर Soybean आमचं पाण्यात गेले.
Soybean हातचं गेलं, आता रब्बी हंगामासाठी बियाणं देखील उधार मिळणार नाही. आधीच कर्जबाजारी असल्यानं रब्बीतील गहू आणि हरभरा पेरायचा कसा असा प्रश्न वर्ध्यातील शेतकऱ्यांसमोर आहे. वर्ध्याच्या Hinganghat, Samudrapur आणि Deoli भागामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. 1.5 लाख हेक्टर शेती पिकावर नुकसान झाल्याचा अंदाज आहे. अशात शासनाकडून भरीव मदत मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी केली आहे. हेक्टरी 50,000 रुपयाची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी Samudrapur तालुक्यातील वाशीकोरा गावातल्या शेतकऱ्यांची आहे. त्यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केली आहे, पाहूया.
लाख 2 लाखाचा एका एकाच्या शेतीवर खर्च झाला आहे, त्याचा बेनिफिट काहीच मिळू शकत नाही.
आता समोर दिवाळी आहे आणि Soybean जे निघालं असतं त्याच्यातून तुम्ही दिवाळी साजरी केली असती, पण आता पुढची चिंता आहे का?
पुढची चिंता अशी का करावं, का दिवाळी कसं सोन्यासारखी दिवाळी आहे, पण कसं का करावं काही समजत नाही आणि काही आठवत नाही त्या गोष्टीत.
का आतापर्यंत कसं तरी आम्ही सोनं नाणं गहाण करून, जमिनी गहाण करून जमिनी पेरल्या, पण आता याच्या समोर कसं करायचं हे खूप मोठी समस्या आमच्या समोर तयार झाली आहे. आणि या जमिनीमध्ये समजा चना टाकला तर अशा परिस्थितीत जे Soybean सवंगनी ना सवंगनीच्या परिस्थितीत आहे, हे सवंगूनही काही उपयोग नाही आहे. आणि याच्यावर समजा आपण रोटावेटरही मारलं ना, चना पेरला तर तो चना उगवणार नाही आहे, बुरशीमुळे खतम होऊन जाईल.
हा Soybeanला आम्ही जर काढणी किंवा बाया लावून आम्ही जे कापणी करतो, जमा केला, त्याचा खर्च सुद्धा या याच्यामधून आणि Soybean काढून आम्ही जर बाजारपेठेमध्ये नेलं तर आज 1000 रुपयाला सुद्धा हे Soybean घेण्याच्या लायकीचं Soybean आहे नाही. त्यामुळे काही काही शेतकऱ्यांनी आणि संपूर्ण शेतकऱ्यांनी असा निर्णय घेतला की हा Soybean एक तर काढायचं आणि कापून जमा करून त्याला पेटवून द्यायचं.
सरकारने आम्हाला 2 महिने झाले, आता एवढा खूप पाऊस पडल्यामुळे सर्व आमचं Soybeanचं नुकसान झालेलं आहे आणि एकही रुपयाचं Soybean आमच्या हातात येणार नाही आहे. त्यामुळे सरकारने आम्हाला भरीव मदत करायला पाहिजे आणि हेक्टरी 50,000 रुपये मदत करायला पाहिजे.
बीड.